सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर आहे, ती म्हणजे सातव्या वेतन आयोगाचा थकबाकीचा पाचवा हप्ता या महिन्यात होणार जमा. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू केला होता. या आयोगाचे 4 हप्ते कर्मचाऱ्यांना मिळाले आहे. त्यानंतर आता पाचवा हप्ता जुलै महिन्यात देण्यात येणार आहे. सातवा वेतन आयोग लागू झालेल्या राज्यातील शासकीय कर्मचारी, शाळा, जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांना हा हप्ता देण्यात येणार आहे. सातव्या वेतन आयोगाच्या पाचव्या हप्त्यासंदर्भात गुरुवारीच राज्य सरकारतर्फे निर्णय घेण्यात आला आहे. राज्य शासकीय किंवा इतर कर्मचारी आणि सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै 2023 रोजी हप्ता देण्यात यावा असे सांगण्यात आले आहे. हे देय निर्वाह निधी खात्यात जमा करण्यात यावे किंवा रोख रक्कम द्यावी असे आदेश राज्य सरकारच्या वित्त विभागाचे उपसचिव V. अ. धोत्रे यांनी दिले आहे. सातव्या वेतन आयोगाची थकबाकी 2019 ते 2020 नंतर पुढील 5 वर्षात देण्यात यावी असा आदेश राज्य सरकारने दिला होता. त्यानंतर ही रक्कम 5 हप्त्यांमध्ये देण्यात येणार होती. आता या सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता जुलै महिन्यात देण्यात येणार आहे. शासनाने कोणत्या सूचना दिल्या? निवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम जून महिन्याच्या निवृत्तीवेतनासोबत रोख देण्यात यावी. शासकीय कर्मचाऱ्यांना देखील पाचव्या हप्त्याची रक्कम जून महिन्याच्या वेतनासोबत देण्यात यावी अशा सूचना शासनाने दिल्या आहेत. तर.